आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. लोणी काळभोर डेपोतील पेट्रोल व डीझेल वाहतूक करणाऱ्या ट्रान्सपोर्ट मालकाच्या डीझेल चोरीला पेट्रोल असोसिएशन वैतागले. पंधरा ऑक्टोबरपासून टँकर भरणार नाही, पेट्रोल असोसिएशनचा कडक पवित्रा. गेल्या काही वर्षांपासून टँकर चालक व मालक यांच्या पेट्रोल व डीझेल चोरीचं प्रमाण खूप वाढलंय. त्यामुळे पेट्रोल असोसिएशनने पंधरा ऑक्टोबरपासून टँकर न भरण्याचा कडक पवित्रा घेतलाय. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या दोन वर्षात दहा ते अकरा चोरीच्या घटना घडल्या असून त्यामुळे व्यापाऱ्यात खळबळ उडाली आहे. कंपनीचे अधिकारी या चोरीला पूर्णपणे जबाबदार आहेत, कारण त्यांनी दिलेले दर डिझेलच्या किमतीतही भरत नाहीत. आम्ही तसेच डीलर्स या नात्याने वाहतूकदारांनी सांगितलेल्या दरात काम करण्यास भाग पाडलं जातं, जे त्यांचा खर्च भागवण्यासाठी चोरी करतात. या दोन वर्षात दहापेक्षा जास्त चोरीच्या घटना पकडल्या गेल्याने ही निविदा तत्काळ रद्द करून नवीन निविदा तत्काळ काढण्यात याव्यात म्हणून असोसिएशनने सध्याची निविदा रद्द करण्याची मागणी केली आहे. याची कृपया नोंद घ्यावी. नफेखोरीमुळे तेल कंपन्यांनी यापूर्वी या विनंत्यांकडे दुर्लक्ष केलंय, ज्यामुळे चोरी आणि नुकसान झालंय. कायदेशीर वाहतूक कंत्राटदारांकडून बेकायदेशीर कामं सुरू आहेत. त्यामुळे पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून कोणताही विक्रेता यांच्या टँकर्स त्यांच्या स्वतःच्या पंपासाठी आणि सह डीलरला लोड करण्यासाठी पाठवणार नाही असा निर्णय घेण्यात आलाय. सर्वसामान्य जनतेची गैरसोय होऊ नये यासाठी तेल कंपन्या आणि जिल्हा प्रशासन कृपया नोंद घ्यावी, अशी माहिती पुणे डीलर्स असोसिएशनचे अध्यक्ष ध्रुव रुपारेल यांनी दिली आहे.